दोन दिवसापूर्वी जे आज त्यांच्या बरोबर त्यांचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईल नांदेडला तू लवकर ये दिवस भेडला चांगला एकट्यात इतका अधिकार नाही सांगायचे त्या दिवशी एकट्यात बाजूला घेतलं मला म्हणले तुला मी जे सांगेन ते करत जातो दादा तुम्ही काही मला सांगा काही गोष्टी चर्चा आमची झाली <laughs> काल निवडणुका होत्या त्या समितीच्या त्याही मला फोन करून त्यांनी मला तिथं बोलवलं मी आणि जिल्हाध्यक्ष होतो एअरपोर्टवर मी आलो आहे का न तीन वेळेस फोन करायला लावला जे बरोबर आज जाधव नावाचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलहून फोन करून त्यांचा मोबाईल गाडीत होत होतो मला त्याच्या मोबाईलहून फोन केला मला म्हणजे तो आला का नाही आणि तू दमनी मला <laughs> आता जे विश्वास टाकला होता बीडकरांनी खरं की दादावरती आपण पाहिलं असेल नगरपालिका यांच्या अपेक्षा होत्या हो लोक मला वैयक्तिक सांगायचे की तुम्ही आता दादा इथं लक्ष देत आहे बीडचा नक्कीच संपूर्ण काया पालट चेहरा मोरा बद्दल बीडची बारामती होण्यापूर्वीच मान <laughs> त्यांना कार्यक्रम करून गुरुद्वाराचा त्याचा कार्यक्रम करून आले पगडी घातलेली होती त्यांनी ते त्याची म्हणलं फोटो काढायचा चांगलं दिसायली पगडी मला जवळ घेऊन फोटो तिथ काढला <laughs> <laughs>